तर आज आहे भाऊबीज. तर सकाळची सगळी गडबड आवरून घेतलेली आहे. मंदिर वगैरे जरा स्वच्छ करून घेतलं आणि आज गुरुवार पण आहे आणि भाऊबीज पण आहे. तर म्हणलं महाराजांना आज ओवाळून घेऊया. तर दर भाऊबीजेला मी महाराजांनाच ओवाळते, कारण आम्ही चौघी बहिणीच आहोत, आम्हाला भाऊ नाही आहे, त्यामुळं कधीही वाईट नाही वाटून घेतलं या गोष्टीचं आणि दरवर्षी मी महाराजांनाच ओवाळून घेत असते. तर अशा पद्धतीनं ती तयारी चाललेली होती माझी आणि मग महाराजांना गोड असा नैवेद्य पण दाखवून घेतलेला आहे. फुलं वगैरे त्यांच्या चरणाशी वाहिलेली आहेत आणि मनोभावे त्यांची प्रार्थना पण केलेली आहे. खूप असं छान समाधान असं वाटतं महाराजांना ओवाळताना. तर आता अनिता पण ओवाळून घेत आहे, ती पण माझ्याकडं आली होती. दरवर्षी ती पण महाराजांना ओवाळण्यासाठी येते आणि तिनं पण तयारी केलेली आहे आणि ती महाराजांना ओवाळून घेत आहे. तिनं पण असं मनोभावे महाराजांची प्रार्थना केलेली आहे आणि काय असेल ते तिनं पुष्प वगैरे फुलं वगैरे वाहिलेली आहेत आणि तिनं पण गोड असा नैवेद्य महाराजांना दाखवलेला आहे. म्हणजे आम्ही ज्या बहिणी आहोत ना, ते ज्या तुम्हीसुद्धा जर समजा एखाद्या देवावरती तुमची श्रद्धा असेल तर किंवा तुम्ही कुठल्याही देव असू दे, त्याची तुम्ही मनोभावे पूजा करा. भाऊ नसला तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. आपलीही भाऊबीज आपण तशीच न घालवता उत्तमरित्या आणि आनंदाने आपण नक्कीच साजरी करू शकतो. तर आम्हीही अशा पद्धतीने आमची भाऊबीज आज साजरी केलेली आहे. तर बघू शकता तुम्हीही आज गुरुवार आहे, तर महाराजांचं दर्शन घ्या, कारण देवाच्या दारात आल्यानंतर खूप समाधान मिळतं आणि हलावंसंच वाटत नाही, तिथंच थांबावंसं वाटतं. आपली सर्व निगेटिव्हिटी दूर होते आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला येते आणि महाराजांच्या चरणापाशी थांबल्यानंतर खूपच भारी समाधान आपल्याला मिळत असतं. नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आहे भाऊबीज, तर तुम्हाला सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हीही आज भाऊबीजेमुळे खूप आनंदित असणार, कारण तुम्हालाही माहेरी जायला मिळणार आणि आपल्या भावाला ओवाळायला मिळणार. मग त्यामुळे सगळ्यांचं मन आज खूप, आपल्या ज्या बहिणी आहेत त्यांचं मन खूप प्रसन्न झालेलं असेल. तर हा सणाची खूप जण वाट बघत असतात की जेणेकरून आपल्याला माहेरी जायला मिळेल आणि आपल्या भावाला ओवाळायला मिळेल. हे सगळ्यांना म्हणजे आतुरतेनं वाट बघणारा क्षण असतो. तर आपल्या पूर्वजांनी हे जे सण निर्माण केलेले आहेत ते खूप छान प्रतीचे आहेत. म्हणजे त्या निमित्तानं का होईना आपल्याला एकत्र यायला मिळतं, एकत्र बोलायला मिळतं, एकमेकाप्रती जिव्हाळा निर्माण होतो, प्रेम निर्माण होतं. इतर वेळेस आपण आपल्या व्यापामध्ये इतकं गुंतलेलं असतो की आपल्याला कुणाकडे जायलाही वेळ नसतो. त्यामुळं काहीतरी कारणास्तव तरी आपण जाऊ शकतो आणि तेवढा वेळ आपण त्यांना पण देऊ शकतो, आपल्या माणसांना. त्यामुळे ह्या सणांचं खूप असं महत्त्व आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हालाही जर भाऊ नसेल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका.
तर तुम्ही ज्या परमेश्वरावर तुमची भक्ती आहे, म्हणजे श्रीकृष्ण असू देत किंवा आपले गजानन महाराज असू देत किंवा ज्या परमेश्वरावर, ज्या संतांवर तुमची श्रद्धा आहे, भक्ती आहे, त्यांना जरी तुम्ही मनोभावे ओवाळलं ना तरी आपल्याला समाधान मिळतं. तोही आपला रक्षण करत आहे, तोही आपल्या पाठीशी कायम उभा राहतो. त्यामुळे तुम्हीही कधी ह्या गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका. जी गोष्ट आपल्याकडं आहे त्याच्याकडं बघायचं, जी गोष्ट आपल्याकडं नाही तिकडं आपण बघायचं नाही. तर म्हटलं चला भाऊबीजेनिमित्त तुमच्याशी थोडंसं बोलावं, ह्यामुळं मी छोटासा व्हिडिओ हा बनवत आहे. तर तुम्हीही नक्की जावा, वेळ काढा आणि भावा बहिणींचं नातं हे अगदी घट्ट होण्यासाठी काय होतं ना, बऱ्याच वेळा आपलीच नाती आपल्या कामाला खूप येतात. त्यामुळं जरी तुमच्या मनामध्ये एकमेकाप्रती दुजाभाव असेल, काही राग असेल, द्वेष असेल, ते सगळं बाजूला ठेवा आणि हा सण खूप छानरित्या साजरा करा आणि ह्याचा भरपूर असा तुम्ही आनंद घ्या. कारण हे सण असतात ते वर्षातून एक कमी वेळा येतात आणि राखी पौर्णिमा असू दे किंवा भाऊबीज असू दे, ती आपण छान प्रती साजरी केली पाहिजे, जेणेकरून आपल्यामधील एकमेकाप्रती प्रेम वाढलं पाहिजे, ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर मैत्रिणींनो, आपण आणि त्याचं ह्याबद्दलचं मत ऐकूयात.
नमस्कार. बघा, भाऊबीज हा सण फार मोठा आहे. भाऊबीजेच्या सणामुळे सगळेजण एकत्र येतात, आनंद सेलिब्रेशन केला जातो. हा दिवाळी सण खूप मोठा आहे आणि खूप आनंदाचे क्षण हा दिवाळी सण घेऊन येतो. बघा, माझं मत हे आहे की बघा, आता बरेच जणांचं मत हे आहे की पैसा सर्वस्व आहे. मला मान्य आहे की महागाई आहे, पैसा पदोपदी लागत असतो, पण पैशापेक्षाही बाकीच्या गोष्टीही फार महत्त्वाच्या आहेत. पैशाने आपण सर्व काही विकत घेऊ शकत नाही. पैशाने आपण माया, प्रेम, समाधान, आपुलकी, हे जिव्हाळा हे आपण नाही विकत घेऊ शकत. ह्या गोष्टी आपल्या आपल्या जे काही आपली भावंड आहेत, आपली जी फॅमिली आहे, त्यांच्या थ्रूच आपल्याला मिळतं. आणि बघा, म्हणूनच पैशापेक्षाही या गोष्टीसुद्धा फार महत्त्वाच्या आहेत. बघा, भाऊबीजेच्या निमित्तानेच भाऊ आणि बहीण एकत्र येतात. जे काही त्यांचा व्यापार असू द्या किंवा नोकरी असू द्या, ते सर्व काही ते सुट्टी काढून ते एकत्र येतात, सेलिब्रेशन करतात. भाऊ बहिणीला गिफ्ट देतो, बहीण ही भावाला गिफ्ट देते. पण गिफ्टपेक्षाही मला वाटतं की भावाने बहिणीचं दुःख समजून घ्यावं आणि बहिणीनेही भावाचं दुःख समजून घ्यावं. हे गिफ्टपेक्षाही फार मोठं आहे. बघा, जर भावाने बहिणीचं दुःख समजून घेतलं तर बघा, बहिणीला दुसरं काहीही का कुठल्याही गिफ्टची तिला गरज नाही. बघा, तिच्या डोळ्यातून आपोआप अश्रू येतात, कारण तिला माहिती असतं की माझ्या भावाने माझं दुःख, मला काय त्रास आहे, मला काय संकट आहे हे ओळखलं आहे. त्यामुळे तिला खूप आनंद होतो. ती बाकीच्या गिफ्टची तिला आशा पण नसते. फक्त भावाने मला विचारलं पाहिजे, अगं ताई, तू बरी आहेस का? तुझा संसार उत्तम आहे का? आणि भाऊजी तुझ्याशी उत्तम वागतात का? मुलं वगैरे कशी आहेत? आणि तुझा सुखी संसार आहे का? असं जरी विचारलं तर बघा, तिचे आनंद अश्रू थांबणार नाहीत. अशीच बहिणीची इच्छा असते. आणि त्यामुळे भावाने सुद्धा गिफ्ट गिफ्ट जरी दिलं नाही तरी हे जरी विचारलं तर तिच्यासाठी फार अनमोल गोष्ट असते हो. ते एक स्त्री खूप त्यागी असते, ते सर्वांसाठी सर्व काही करत असते. तिला फक्त इच्छा असते की नवऱ्याने आजारी पडल्यावर विचारावं तुला बरं आहे का, भावाने विचारावं तुला कशाची गरज आहे का, मी पैशाची मदत करू का. जर तिला कशाची इच्छा नसते, फक्त आपुलकीने प्रेमाने आपल्याला कोणीतरी विचारावं अशी तिची इच्छा असते. आणि म्हणून मला वाटतं की भाऊबीज हा सण फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे बहिणीनेही भावालाही समजून घ्यावं, कारण भावालाही दुःख असतं. बरेच बघा पुरुष लोक आपलं दुःख कोणालाही सांगत नाही, पण बहीणच असते की ती भावाचं दुःख ओळखते. बहिणीनेही भावाला त्याचं दुःख जाणून घ्यावं, त्याला काही मदत लागली तर करावं. बघा आजचं हे युग आहे की आपण घरातून बाहेर पडलं तर कधी कुठली घटना घडते हे आपण सांगू शकत नाही. कारण बघा आपण पेपरमध्ये ऐकतो, दिवाळीत सुद्धा अनेक जणांचे अपघात झाले, त्यांचा निधन झालं. मग अशा घटना सारखं घडत आहेत, आपण पेपरला वाचतो, बातम्यामध्ये ऐकतो. मध्ये कधी काळ कुठला आपल्या आयुष्यात येईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून मला वाटतं की प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, प्रत्येक क्षण उपभोगा. राग, द्वेष, मत्सर हे धरून बसू नका. कारण बघा म्हटले हा क्षण परत परत येत नाही. आपल्या आयुष्यातून आपला भाऊ निघून गेला किंवा आपल्या आयुष्यातून जर आपली बहीण निघून गेली तर बघा म्हटले पश्चातापाशिवाय पर्याय नसतो. आणि म्हणूनच मला वाटतं की प्रत्येक क्षण आपण आनंदाने हा सण साजरा केला पाहिजे. एकमेकांबद्दल माया, प्रेम, आपुलकी, नम्रता ठेवली पाहिजे. भाऊबीज हा सण फार महत्त्वाचा आहे आणि म्हणून मला वाटतं एकत्र येऊन सर्व काही राग द्वेष बाजूला ठेवून आपण हा सण उत्तमरित्या भावानी बहिणीने सेलिब्रेशन केला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणूनच मला वाटतं की एकत्र आल्यामुळे बघा एकमेकांचे आवडीनिवडी कळतात. बघा एक आपण वेगवेगळे पदार्थ करतो आणि बघा इकडच्या तिकडच्या काही गोष्टी गप्पा होतात आणि तो क्षण वेगळाच असतो. किती जरी कोटी रुपये दिले तर तो क्षण परत आपण आणू शकत नाही. म्हणून मला वाटते की प्रत्येक क्षणाचा आपण आनंद घेतला पाहिजे, प्रत्येक क्षण आपण उपभोगलं पाहिजे आणि माया प्रेम प्रत्येकाने प्रत्येकाला दिलं पाहिजे. जसं जमिनीत आपण एखादा बी पेरतो तेव्हा ते झाड उगवतं, तर आपण एखाद्याला माया दिली, प्रेम दिली, नम्रता दिली, उत्तमाचं बोललो तर समोरची ही व्यक्ती आपल्याला देते. मग आपल्याला जे हवं आहे ते आपण समोरच्या व्यक्तीला दिलं पाहिजे असं मला वाटतंय. तरी सर्वांना भाऊबीजेच्या खूप शुभेच्छा. सर्वांनी एकत्र यावे, आनंदाने ही भाऊबीज क्षण हा साजरा करावा, कारण हा क्षण परत येत नसतो. कधी काळ कुठला कुणाच्या आयुष्यात येईल, कधी कुणाच्या आयुष्यात कुठली घटना घडेल हे आपण सांगू शकत नाही. आणि म्हणूनच मला वाटते प्रत्येक क्षणाचा आपण आनंद घेतला पाहिजे. तरी सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद.
नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी सारिका. तर आज भाऊबीज, त्यानिमित्त आम्ही बहिणींनी ठरवलं होतं की भाऊबीज निमित्त एखादा आपला व्हिडिओ करूया.
तर भाऊबीजीमध्ये काय असतं की प्रत्येक भाऊ बहीण उत्साही असतात. बहीण भावाकडे जायला किंवा काही भाऊ बहिणींकडे जायला खूप उत्साही असतात, कारण हा सणच असा असतो फक्त बहीण आणि भावाचा. बहीण आणि भावाच्यातलं जे नातं असतं ते खूप घट्ट करणारा हा सण आहे. बहीण फक्त गिफ्ट मिळावं म्हणून भावाची कधीच वाट बघत नाही किंवा भाऊ बहिणीला गिफ्ट द्यायचं म्हणून कधीच वाट बघत नाही. तर यामागे त्यांच्या नात्यातला आपलेपणा जोपासला जातो, म्हणून ही भाऊबीज आपण साजरी करतो. आपण वर्षानुवर्ष आपल्या अगोदरची पिढी बघत आली, भाऊबीज का करत होते, कशासाठी करत होते, हे आपल्याला माहीतच आहे. हे वेगळं सांगायची काही गरज नाही. काय आहे माहिती का, पूर्वी वाहनांची सोय नव्हती, त्यामुळे भावाला बहिणीकडे जायला वेळ नसायचा किंवा वेळ जरी असला तरी वाहन नसल्यामुळे तो जाऊ शकत नव्हता. त्यामुळे असे काही सण ठरवले की निदान या सणाच्या औचित्य साधून तरी का होईना भाऊ बहिणीकडे जाईल किंवा बहीण भावाकडे येईल, म्हणून हे सण सेलिब्रेट केले जातात. त्यावेळेस वाहन नव्हतं तरीही वर्षाचा सण म्हणून भाऊ बहिणीकडे जायचा किंवा बहीण भावाकडे यायची. आता वाहनांची सोय तर भरपूर झालेली आहे, रस्त्यावर ट्रॅफिक जाम असते, पण भाऊ आणि बहिणीमधलं माया आणि प्रेम राहिलं आहे का हो? बघा बरं तुम्हीच, तुमच्याही घरात कधी ना कधी भावा बहिणीतला वाद झालाच असेल, कधी ना कधी भाऊ बहिणीकडे जायचा राहिलाच असेल. पण ह्या भाऊबीजेसाठी तुम्ही ते राग, द्वेष, मत्सर सगळं बाजूला ठेवून भावाने बहिणीकडे किंवा बहिणीने भावाकडे गेलंच पाहिजे. कारण बहीण आणि भावाचं नातं हे जगात खूप वेगळं आहे आणि बहिणीला भाऊ आला की वेगळाच आनंद होतो. बहिणीच्या मनातलं सुख दुःख ती भावाला सांगत असते. भाऊ ही नकळत का होईना कधी तर बहिणीला आपल्या मनातलं सांगत असतो. जरी काही तुमच्या नात्यांमध्ये अशा गोष्टी झाल्या असतील, तुमचा दुरावा निर्माण झाला असेल बहीण भावामध्ये, तर या सणाच्या निमित्त का होईना तुम्ही तो दुरावा दूर करून बहिणीने भावाकडे गेलेच पाहिजे. कारण या नात्यामध्येच खूप सामर्थ्य आहे. बहिणीला अचानक काही आलं, संकट आलं तर बहीण वाट बघते माझा भाऊ आहे म्हणून, तर त्या भावाने बहिणीकडे गेलंच पाहिजे. किंवा भावालाही कधी अडचण येते, काही समस्या निर्माण होतात, त्यावेळेस बहिणीनेही भावाकडे गेलेच पाहिजे. भले तुम्ही भाऊबीजे दिवशी तुम्हाला वेळ नाही मिळाला, नाही जाऊ शकलात तुम्ही, तरी भाऊबीज झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जावा. नाहीच वेळ मिळाला, जाऊ शकत नसला, तुम्ही लांब असला तर एक फोन करून त्या बहिणीच्या मनात काय चाललं आहे ते विचारा, किंवा बहिणीने भावाला विचारावं, भावा बाबा तुझं कसं आहे, काय आहे, तू बरा आहेस का, एवढं जरी विचारलं तरी आपली भाऊबीज सेलिब्रेट होते. तुमच्याकडे काही गिफ्ट असू नसू, तुम्ही फक्त पीस ओटी जरी बहिणीला घेऊन गेला तरी पण बहीण खुश होती. तर प्रत्येक भावाने हे बहिणीकडे गेलंच पाहिजे आणि बहिणीनेही भावाकडे गेलंच पाहिजे. कारण भाऊबीज हा सणच बहीण आणि भावाचा आहे आणि तो आपण सगळ्यांनी सेलिब्रेट केलाच पाहिजे. कारण सुखदुःखामध्ये बहिणीला भाऊ आणि भावाला बहीण ही असतेच. तुम्ही असं जर काही समस्यामध्ये <coughs> समस्यांमध्ये अडकलेला असाल, आज जर सेलिब्रेट करू शकला नाही तर 2 दिवसांनी का होईना, तुमची समस्या संपल्यानंतर का होईना, तुम्ही भाऊबीज सेलिब्रेट करा आणि बहीण आणि भावाचं नातं असंच दृढ टिकू देत. तर आपल्या या Amhi bahini चॅनलमध्ये आम्ही सर्वांनी मिळून <coughs> हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.